नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज खूप इंटरेस्टिंग गेम आम्ही तुमच्यासोबत खेळणार आहोत.
हा, मजा येणार आहे तुम्हाला सगळ्यांना.
म्हणजे जनरली लव्ह स्टोरी बद्दल एकमेकांना विचारतात, कपल चॅलेंजेस असतात, पण आमचा गेम जरासा वेगळा आहे. 14 नोव्हेंबर रोजी आहे चिल्ड्रन्स डे, बाल दिन, आणि त्यानिमित्ताने आम्ही एक रॅपिड फायर खेळणार आहोत. एकमेकांना प्रश्न विचारणार आहोत एकमेकांच्या बालपणाबद्दल, शाळेतल्या दिवसांबद्दल. So without wasting time, let's go.
Let's go.
Prathamesh.
मी पहिला प्रश्न विचारतो आहे क्षितिजाला. पहिला कणखणीत, कणखणीत काय म्हणतात?
कणखणीत.
कणखणीत,
कणखणीत हा शब्द मी, कणखणीत म्हणजे
कणखणीत म्हणजे असं खणखणीत, खणखणीत. हे कट करूया आपण.
हे ह्याच्यावरून साधारण मराठी वाङ्मय शाळेतलं तुम्हाला कळलं असेलच.
कणखणीत, खणखणीत, खणखणीत असा प्रश्न आहे पहिला.
खणखणीत.
तो पहिला प्रश्न असा आहे की आईच्या लाटण्याचा मार कधी तू खाल्लायस का?
नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच नाही.
नाही खाल्लायस
लाटणं बिटणं म्हणजे नाही, काहीच मारायचे ना आई बाबा कोणीच फार मारायचं नाही.
का? म्हणजे
मी शांत होते जशी आता आहे तशी.
शांत होत. अच्छा, मग आता पण तू शांतच आहेस. वाव, मस्त.
आता माझा प्रश्न, गृहपाठ न केल्यावर काय कारण सांगितले टीचर्सला?
बाई, माझं खूप डोकं दुखत होतं, मला हागवणच लागली होती वगैरे वगैरे असे सगळी कारणं मी दिलेली आहेत बाईंना.
<laughs> ओ गॉड.
तुझा दुसरा प्रश्न असा आहे की सांता क्लॉजवर तुझा विश्वास होता का?
नाही, म्हणजे क्रिसमस वगैरे मी मुंबईत आल्यावर, कॉलेजला गेल्यावर वगैरे पाहिले. श्रीवर्धनला कधी कोकणात असे सांताक्लॉज आले नाही किंवा क्रिसमस पण कधी सेलिब्रेट केला नाही. त्यामुळे मी
श्रीवर्धन लांब पडत असेल सांता क्लॉज म्हणून असेल.
आजचे सगळ्याचे प्रश्न.
तुझा नेक्स्ट आहे.
ओके, शाळेत असताना दगडूसारखं मस्तीखोर होतास की प्रथमेश सारखा शांतच होतास?
दोन्ही मिक्स होतो मी, म्हणजे दगडूसारखा अभ्यासू होतो आणि प्रथमेश सारखा मस्तीखोर होतो.
#दगडूमेश, दगडू अधिक प्रथमेश.
<laughs> वा वा, क्या बात आहे यार. लगेच सबस्क्राईब करा. थांबा थांबा, जाऊ नका, थांबा.
<laughs> हा, ओके.
हा हा, माझा पुढचा प्रश्न असा आहे की फेवरेट ऍड कुठली आहे तुझी लहानपणीची?
ती ह्याची सनफिशची ऍड असायची नाही का, सूर्य असायचा आणि मग तो काय स्ट्रॉ मधून एनर्जी घ्यायचा, ग्लुकॉन डी की सनफिश, ग्लुकॉन डीची I think.
<laughs> एनर्जी घ्यायचा. Glucon डीची. हा, ग्लुकॉन डी.
So ती मला ते सगळे लिरिक्स वगैरे अजून पण आठवतात. आता गायला लावू नकोस, पण आठवतात.
वा. हो, तुझा प्रश्न.
ओके, शाळेत असतानाच एक पाहिलेलं क्रेझी स्वप्न.
क्रेझी स्वप्न शाळेत शाळेत असताना मी ना असं म्हणजे मला लहानपणी फार स्वप्न पडायचं की मी समुद्रावर चालतोय, मी आकाशात उंच उंच उड्या मारतोय आणि मग आकाशात मला ॲक्च्युली मला असं वाटतं की खरं चाललंय सगळं आणि मी आकाशात उड्या मारत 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 मी हरवलोय आणि मला परत यायला वेळ म्हणजे मिळतच नाहीये. समुद्रावर मी बिंदास चालतोय आणि लोक मला "ए, तो बघ, तो बघ चालतोय" वगैरे वगैरे, असे मला स्वप्न लहानपणी पडायचे.
हो. पण ते थोडंफार खरं पण झालं ना आता. म्हणजे आता तू जमिनीवर चालतोस आणि लोक म्हणतात, ए प्रथमेश प्रथमेश प्रथमेश. सो
या, that's right. पण मी ते जमिनीवर चालतो ना, त्यावेळी मी समुद्रावर चालायचो.
पण थोडंफार तरी अर्ध स्वप्न खरं झालं.
हा, अर्ध स्वप्न खरं झालंय, खरं.
ओके, स्वप्न बघताना तू नीट मॅनिफेस्ट नशीब केलं म्हणून.
येस. आता तुला नेक्स्ट प्रश्न असा आहे की लहानपणी तू किती वेळा घरच्यांना सांगितलंयस रागात की आता मी घर सोडून चालले, आता मला परत तुम्ही भेटू पण नका, मला कोणी शोधू पण नका, असं तू किती वेळा केलंयस?
<laughs> नाही, नाही, असं एवढी हिंमत नसायची, एवढी मी काही असं मस्तीखोर वगैरे पण नव्हते. पण मी काही तास बोलायचे नाही आणि म्हणजे 3-4 तास वगैरे बोलायचे नाही आणि जेवणाची वेळ झाल्यावर मग एक जरी आवाज आला की जेवायला चल, तर मी जाऊन जेवायचे निर्लज्जसारखी. खायला मिळालं चला बास.
अच्छा, म्हणजे तू आता करतेस तसंच. Next question please.
Okay, शाळेत लेक्चर सुरू असताना कधी झोपलायस का किंवा झोप लागली आहे कशी?
झोपलोय मी शाळेत लेक्चर चालू असताना मी झोपलोय. मी स्पेशली मी सेमी इंग्लिश जेव्हा मला आलं होतं आठवीपासनं, तेव्हा सायन्स आणि मॅथ्स असं दोन्ही मला इंग्लिशमध्ये असायचं आणि त्या बाई काय बोलायच्या ते मला काही कळायचं नाही.
<laughs>
मग आम्ही आम्ही असे ग्रुपमध्ये झोपायचो म्हणजे. <laughs>
बापरे.
हा.
हा,
तुझ्या भावाला म्हणजे श्रीतेजला तू कधी असं मारलंयस का?
त्याला मारले नाही, त्यांनीच मला मारले. मी
किंवा असं केलंयस का म्हणजे खोड काढलीस आणि त्याच्या नावावर?
हा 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 मी ऍक्च्युली तो ना असा हायपर होता, क्विक रिॲक्ट करायचा आणि मी शांत बसून गुपचूप खोड काढून बाजूला व्हायचे. सो त्यामुळे ना मी असं बसल्या बसल्या खोड काढायचे आणि तो चिडायचा. मग आई बाबांना वाटायचं हा का चिडतोय, हा मारतोय का वगैरे. तो एकदम, पण तो आता कम्प्लीट अपोजिट झाला, आता तो शांत.
तो बिचारा शांत झालाय. तो तरी शांत झालाय बिचारा.
पुढचा प्रश्न तुझा आहे, वाच.
अच्छा, माझा नाही नाही, माझा आता मी विचारलं ना तुझ्या भावाला.
अच्छा, ओके
हो, बघितलं असं. <laughs>
ओके. तुझ्या शाळेतलं एक असं सिक्रेट जे तू मला अजून सांगितलं नाहीस, मला माहित नाही.
शाळेत असताना आम्ही बोरं खायचो. बोरं आमच्या शाळेच्या बाहेर बोरं मिळायची आणि लेक्चर चालू असताना मी बोरं खायचो आणि त्याच्यात माझी एक वेगळी स्किल होती. म्हणजे ते मी असं खाली जाऊन वगैरे, अरे पेन पडलं वगैरे असं असं करून मी असं टाकायचो तोंडात आणि मग ते दाताच्या फटीमध्ये अडकवायचो किंवा जिभेच्या खाली वगैरे.
<laughs> मग ते लपवून ठेवायचे दप्तरामध्ये बोरं आणून.
हा, अशा. हा, बोरं लपवून ठेवायचो दप्तरामध्ये किंवा कशामध्ये तरी आणि किंवा बेंचच्या खाली वगैरे लपवून ठेवायचो आणि ती एक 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 खायचो आणि मग बाई बघायला लागला की मग ती ऍक्टिंग.
<laughs> देवा.
अशी सुरू व्हायची. मग इथे इथे कधी बोर, म्हणून माझे दात सगळे खराब झालेले आहेत त्या बोरांमुळे. मला ऍक्च्युली लेक्चरला बोर झालं की मी बोरं खायचो.
ओके, आता हा आपला क्वेश्चन आन्सर सेगमेंट बोर न करता पुढचा
<laughs> पुढचा प्रश्न माझा आहे, एक मिनिट. तू शक्तिमान पाहिलंयस का? आणि शक्तिमान पाहिलं असशील तर मग ते असं गोल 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 फिरून तू अशी पडली आहेस का?
हा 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 हो हो.
डोक्याला त्यावेळेस तुला लागलंय, म्हणजे त्यावेळी तुला असं लागलंय का डोक्याला कधी? किंवा गुडघे?
त्यावेळी मी पडले, पण मला गुडघ्याला लागायचं.
सेम. <laughs> म्हणजे मला पण लागायचं गुडघ्याला.
तर मी गच्चीवर जाऊन असं प्रयोग करायचे, फिरायचे आणि माझं असं असायचं आधी गुपचूप जाऊन प्रयोग करूया आणि सक्सेसफुल झाले तर घरी येऊन सांगूया खाली.
शक्तिमान शक्तिमान की आपण उडलो.
पण मी गुडघे वगैरे असे फोडून यायचे आणि आईचं असं, हिचं काय वरती गेला मुलगी पडते, मग माझ्यासोबत कोणतरी सोबत यायचं, मग मला घेऊन जायचे गच्चीवर वगैरे. काही काळ तर बंदच केलेलं वरती जाऊन पडापडी.
लोक लोक पण पडले असेल, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. शक्तिमान शक्तिमान शक्तिमान.
हा. आणि ते अजून एक माहिती, ते पेन्सिलवाला कुठलं होतं ते?
हा, तर बुम बुम.
नाही नाही, एक कुठलं तरी सिरियल होती.
हा, बुम बुमच होतं त्याचं. माहिती आहे, माहिती आहे. चिकी चिक असं काहीतरी नाव होतं त्याचं.
एक त्याच्यात ती जादूची पेन्सिल असते आणि ते चित्र काढल्यावरती ते शकालाका बुमबुम.
हा, चित्र काढल्यावर ते खरं व्हायचं. शाकालाका बुम बुम.
हा, ती पेन, अरे बापरे, ती पेन्सिल वगैरे खास आणली होती, त्याला फार क्रेज होती.
मी पण.
आणि किती चित्र काढून काही बनायचंच नाही फालतूमध्ये एवढं, पण त्याच्यामुळे माझी चित्रकला नाही, पण त्याच्यामुळे माझं चित्रकला सुधारलं, चांगलं झालं, मी छान चित्र काढायला लागले.
आपण चित्र पण घाणेरडे काढायचो.
आणि पण ते काय मिळायचं नाही.
मग सिरियल बंद झाली तुझं चित्र. Next question. Shakalaka boom boom.
हा, जर आपल्या वेळेस सोशल मीडिया असतं तर तुझं इंस्टाग्राम अकाउंटचं नाव काय असतं?
सोशल मीडिया असतं तर बी एव्हरेज. हा, कारण सगळ्याच बाबतीत मी म्हणजे अभ्यासातही फार काही हुशार नव्हतो. म्हणजे हुशार होतो पण असा मध्येच, म्हणजे 75 to 80 अशा, म्हणजे 75 to 80च्या मध्ये.
75ला हा हुशार म्हणत नाही.
मग त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये पण असाच मध्ये. सो मला वाटतं शाळेत असतो तर मी माझं इंस्टाग्राम हँडल असतं बी एव्हरेज. नेक्स्ट क्वेश्चन माझा, तू कितव्या बेंचवर बसायचीस?
मी शेवटून तिसऱ्या बेंचवर बसायचे.
शेवटून तिसऱ्या बेंचवर?
मागे उंचीमुळे मागेच टाकायचं लोक, जा मागे बसा.
क्या बात आहे. हा, पण शेवटून तिसऱ्या बेंचवर मी पण बसायचो.
बेंच फ्रेंड आपण.
हा, बेंचने बनवलेली जोडी असं आपलं एक लव, <laughs> आपण एक बेंचमार्क सेट केलेला आहे आपल्या लव्ह स्टोरीचा.
बेंच. <laughs> चला मग पुढचा तुझा आहे ना क्वेश्चन?
तर पुढचा नाही नाही, तुझं.
माझं आहे. ओके, शाळेतला पहिला बेस्ट फ्रेंड.
शाळेतला पहिला बेस्ट फ्रेंड हे परांजपे मधला पहिला बेस्ट फ्रेंड अनिकेत जोगदंड, आणि तो आतापर्यंत पण आहे. म्हणजे अनिकेत आहे, मंदार आहे आणि
नाही, अनिकेतचं आधी नाव घेतलंय, मंदार आणि अनुराग तुम्ही ऐका.
हा, म्हणजे त्यांना पण माहिती आहे, पण तसं कारण सगळ्यांचाच अनिकेत जोगदंड आहे, त्याला आम्ही अंडा म्हणतो.
ओके, मग ठीक आहे.
येस.
ओके, आता तू आहेस का?
तू बेंचवर स्वतःचं नाव कधी कोरलंयस का?
बेंचवर नाव नाही आम्ही कोरायचो. आम्ही काय करायचो, त्या बेंचला असं मधून कर्कटेकने डिवाइड करायचो. मग अर्धा बेंच माझा, अर्धा बेंच माझा.
हम्म.
आणि आपण असं हात वगैरे ठेवून बसायचं ना कधी कधी, तर असं आलं की जा तू माझ्या एरियात वगैरे का वगैरे.
हा, की अरे तिकडे जावं. हो.
आणि असं मी करायचो. 10वीला माझी फ्रेंड होती विशाखा यादव म्हणून, माझी बेंच फ्रेंड. सो तिच्या बाबतीत मी असं करायचं, श्रद्धाच्या सोबत असं करायचं, मृणालीच्या सोबत करायचं. सो असंच.
आमच्या वर्गात पण एक असा मुलगा होता, त्याचं नाव पण परबच होतं, प्रसाद परब होते. तर त्याला असं मारलं तर तो परत परत असा मारायचा.
<laughs>
त्याला पेनाने मारलं तो परत पेनाने मारायचा.
पण मारायचंच कशाला?
अरे असं टाइमपास. मग आम्हाला कळलं की ह्याला असं करतो, मग असं केलं तो परत काय.
<laughs>
सो तो तसा होता बिचारा साधा परबच शेवटी तो.
ओके, चला, माझं आहे का पुढचं? नाही, तुझं आहे ना?
नाही नाही, तुझं.
ओके, लहानपणीचं एक खास टॅलेंट जे अजूनही तुझ्यामध्ये आहे.
लहानपणीचं टॅलेंट क्रिकेट खेळणं आणि क्रिकेटमध्ये चिटिंग करणं, हे टॅलेंट माझं अजूनही मी माझं लहानपणीपासून जपलंय.
खरंय, हे जपून ठेवलेलं आहे.
हम्म.
वारसा हक्काने जसं मला होतं जपून.
हा.
ओके, आता
वहीच्या मागे अशी चित्र काढली आहेस का कधी? आणि
चित्र, हा काढले. चित्रापेक्षा ते फुल्ली गोळा वगैरे खेळायचो आम्ही.
हा.
कंटाळा आला की फुल्ली गोळा. आणि हे पण करायचो आम्ही, काहीतरी कोणाबद्दल बोलायचं
हा, लास्ट
की लिहून हे दाखवायचं की असं असं काहीतरी कोणतरी करते किंवा टीचर बद्दल की कधी संपणार, मग ते मैत्रिणीला दाखवायचं, मग तिथे लिहायचे आणि ते असं ते पण पास करायचं.
तिथे लिहायची. हा, बरोबर बरोबर. हा, बोलायचं असेल तर लास्टला.
हा हा, गप्पा मारायचं. एकदा आमच्या सरांनी पकडलेलं की अरे तुम्हाला गप्पा बसायला लागले, तुम्ही वहीवर लिहून बोलताय, ही कुठली पद्धत आहे कम्युनिकेशनची? पण ते करायचं आम्ही, मजा यायची.
हो. हो. आता हा प्रश्न फार स्पेशल आहे की आपण दोघं जर एकाच वर्गात असतो तर टॉपर कोण असता? हा प्रश्नाचं उत्तर तू नाही द्यायचंय, ऑडियन्स देणार आहे कमेंटमध्ये. तुम्हाला माहितीच आहे उत्तर काय आहे मित्रांनो.
तुम्हाला उत्तर माहितीच आहे, तर तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की कोण आमच्यापैकी टॉपर असतं.
हा, येस, ऑब्विसली.
पण बाय the way आपण एका वर्गात नसतो, कारण तू माझ्यापेक्षा मोठा आहेस.
अरे असं असतं तर इमॅजिन आहे.
ओके, हा माझ्यापेक्षा मोठा आहे, पण इमॅजिन करा जर आम्ही तरी पण आहे, आम्ही एका वर्गात असतो, तुम्हाला माहितीच आहे टॉपर कोण असतं ते.
येस, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये माझं नाव नक्की मेन्शन करा.
आणि तुम्हाला हा क्वेश्चन आन्सरचा सेगमेंट कसा वाटला, कुठला प्रश्न इंटरेस्टिंग वाटला, तुमच्या बालपणातल्या काही स्पेशल आठवणी आहेत का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओचा आनंद घ्या. Okay, bye आणि happy children's day.
Okay, bye. Happy children's day. Okay, bye.
<laughs>